हॅलो, नमस्ते सर्व ताईदादांना श्री स्वामी समर्थ. तर आज मी बनवणार आहे झणझणीत असं वांग्याचं भरीत आणि आज काय डेली रुटीन नसणार आहे, तर तुम्ही आता मी कसं करते ते तुम्ही पहा. आणि आपली एकदम गावाकडची अशी पद्धत आहे, तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर मी एक वांग्याला कट मारून घेतलेलं आहे आणि एकाच वांग्याचं भरीत करून दाखवत आहे तुम्हाला. आणि खूप छान असं होतं. आणि कधीतरी अशी झणझणीत गावाकडची ही पद्धत तुम्ही करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर मी स्वच्छ धुवून घेतलं होतं आणि त्यानंतर एक कट मारला मध्ये, का तर कधी कधी आळी वगैरे असू शकते, त्यामुळे मी कट करून पाहिलं तर चांगलं होतं वांगं. त्यामुळे मी आणि नंतर तेल लावून घेतलं आणि बारीक गॅसवरती आपल्याला सगळ्या साईडने थोडं थोडं करत असं भाजून घ्यायचं आहे. आणि छान असं तेल लावल्यामुळे छान असं आतपर्यंत भाजतं ते. आणि त्याची जे वरचा कवर असतो ते आपल्याला एकदम हळूहळू काढता येतो आणि एकदम निघतोही लवकर. त्यामुळे आता मी बारीक गॅसवरती भाजून घेत आहे वांगं. आणि वांग्याचं भरीत कोणाकोणाला आवडतं त्यांनी मला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. आणि माझ्यासारखीच तुमचीही पद्धत असेल तर तेही नक्की सांगा मला. आणि मला सगळं ताईंना सांगायचं आहे की कमेंट नक्की करत जा. कमेंट केल्यानंतर तुम्ही खरंच खूप छान वाटतं. तर चला आता मी वांगं भाजून झालं होतं तर साली वगैरे काढून घेत आहे त्याच्या मी. आणि साली सगळ्या एका साईडला काढून घ्यायच्या आहेत आणि सुरीने कट मारून घेते मी. आणि जे राहिलेलं असतं आपलं थोडंफार जर आतून जर राहिलं असेल तर ते नंतरनी छानपैकी परतताना शिजून जातं. त्यामुळे असं नाही समजायचं की पूर्ण इतकंही नाही जास्त शिजवायचं की बाकीचं परत वेळेस शिजतं ते आपोआपच. आणि कांदे मी 3 कांद्याचे बारीक करून घेतले होते आणि 2 टोमॅटो घेतले होते आणि कोथिंबीर चिरून घेतली होती. आणि सकाळचंच चाललं होतं का तर आज मी डेली रुटीन नव्हती देणार, त्यामुळे मी म्हणलं वांग्याचं भरीत म्हणजे माझ्या पद्धतीने मी तुमच्याशी शेअर करत आहे. आणि आपल्याला आलं लसणाची पेस्टही लागणार आहे त्यासाठी, पण आता मी रेडीमेड होती त्यामुळे मी तीच घेतलेली आहे. तर आलं लसणाची पेस्ट लागणार आहे आणि जो आपला घरगुती मसाला असेल तो आणि हळद आणि मीठ इतकंच लागणार आहे, जास्त काही लागणार नाही. पण अगदी चविष्ट असं होतं भरीत आणि तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि त्यावर ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी असेल तर एकच नंबर लागतं, तुम्ही नक्की करून पहा. आणि ज्या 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 ताईंना आवडत असेल त्यांनी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि एकदम सोपी पद्धत आहे बघा, कधी भाजीला वगैरे नसेल तसं भरीत वगैरे किंवा प्रवासातही तुम्ही नेऊ शकता, असं छान असं भरीत होतं ते. तर मी आता जी साली खूप गरम होतं वांगं, त्यामुळे मी हळूहळू काढून टाकत होते का त्याचा कवरवरचा. आणि जास्त जे जळून गेलं होतं काय काय साईडचं तर तेही काढून घ्यायचे आणि फक्त आपल्याला आतली साईड घ्यायची. तर मी आता सगळं काढून घेत आहे, का तर खूप गरम होतं आणि थंड होतोपर्यंत इतका वेळही नव्हता, का तर स्वयंपाक होत आला होता आणि फक्त भरीतच राहिलं होतं त्यामुळे. आणि जेवणही करायचं होतं, त्यांना नाईट शिफ्ट असते त्यामुळेही.
तर आता मी चालू होतं माझं बनवायचं आणि आता सुरीने राहिलेलं कट करून घ्यायचं आणि एकदम बारीक बारीक करायचं. आणि जरी मोठं राहिलंच अगदीच तरी काही हरकत नाही, ते आपण परत वेळेस होऊन जातं, शिजून जातं ते. तर आता खूप गरम असल्यामुळे सगळ्या साली वगैरे काढून घेतल्या. आणि माझे ब्लॉग किंवा डेली रुटीन तुम्हाला पाहायला कसं वाटतं कमेंट करून नक्की सांगत जा. का तर मी प्रत्येक ब्लॉगमध्ये सांगत असते तुम्हाला की आपल्या चॅनलवरील ब्लॉग वगैरे कसे पाहायला, तर जास्त काही कमेंट येत नाही. एक दोन ताई दादा कमेंट्स आठवणीने करत असतात. तर ते जे कमेंट करतात मला त्यांचे मनापासून धन्यवाद मानते मी. खरंच खूप छान ते असे कमेंट्स करत असतात. तर जे ताई दादा कमेंट्स करतात त्यांचे मनापासून परत एकदा धन्यवाद. तर चला आता मी कट मारून घेतलेला आहे वांग्याला आणि छान असं वांगं होणार आहे. तर आणि भरीत मुलांनाही सुद्धा माझ्या आवडतं का तर खूप छान लागतं का. आणि आपली हिरवी वांगी जी असतात मोठी मोठी ते सुद्धा आपण असंच करू शकतो. तेही असं तेल लावून भाजून घ्यायचं आणि त्याचीही चव छान लागते आणि ह्या वांग्याची सुद्धा चव छान लागते. तर तुम्ही नक्कीच असं भरीत करून पहा, तुम्हालाही आवडेल. तुम्ही आता कट मारून घेत आहे आणि जरा थंड होतं आहे तोपर्यंत आपल्याला कांदा वगैरे भाजून घ्यायचा आहे. तर आता गॅस पेटवून मी आता कढई गरम करण्यासाठी ठेवते, का आता आपल्याला कांदा भाजायला बराचसा वेळ जाणार आहे, तोपर्यंत आपलं वांगंही जरा थंड होतं. का तर कट मारल्यानंतर खूप वाफा येत असतात आणि खूप गरम असतं ते. त्यामुळे आता मी पहिल्यांदा गॅस पेटवते आणि कढई गरम करण्यासाठी ठेवते. आणि आपल्याला 3 पळ्या तेल लागणार आहे मी त्यासाठी. तर मी आता 3 पळ्या तेल म्हणजे प्रत्येक भाजीमध्ये शक्यतो मी 3 पळी तेल घालते. तर मी आता कढई गरम होत आली होती, तर आता तेल घालून घेते आणि जास्तही तेल घालत नाही, 3 पळ्या तेल खूप होऊन जातं. आणि मी प्रत्येक भाजीमध्ये म्हणजे मला सवयच आहे 3 पळ्या जास्तीत जास्त घालते. आणि म्हणजे आपली किटलीतली जी पळी असती त्या किटलीतल्या पळीने 3 पळी तेल घालते मी. तर आता मी तीन पळ्या असं तेल घालून घेणार आहे आणि त्यानंतर जिरं मोहरी घातल्यानंतर आपल्याला कांदा घालायचा आहे. आणि कांद्याला भाजायला खूप वेळ लागतो, त्यासाठी आपल्याला मिठी घालायचं. म्हणजे मिठामुळे कसं होतं, म्हणजे टिप्स सांगितल्यासारखे सांगते तुम्हाला, किचन टिप्स. आता कांद्यात मीठ टाकल्यानंतर कांदा लवकर भाजतो, त्यामुळे आपण मिठी घालायचं आणि म्हणजे बराच वेळ जो लागतो तो वेळ जरा कमी लागतो. तर मी आता तेल घालतं आणि त्यानंतर जिरं मोहरी घालून घेते. तर तेल गरम होईपर्यंत मसाल्याचं पाळ वगैरे घेतलं मी. आणि आपली काही मी रेसिपीचं चॅनल नाही, त्यामुळे मी एकदम डिटेलमध्ये नाही दाखवत. जी आपली माझी साधी सोपी पद्धत आहे ती तुमच्याशी शेअर करते आणि जी मी घरामध्ये वापरते तेच मी तुम्हाला दाखवते. तर रेसिपीचं चॅनल असल्यामुळे कसं होतं, पूर्ण व्हिडिओ असा डिटेलमध्ये दाखवावा लागतो. पण मी तुमच्याशी आपलं डेली रुटीनही असतं माझं, त्यामुळे मी तुम्हाला दाखवते. तर मी माझी करण्याची पद्धत. तर कांदे जास्त जरा जितका तुम्ही जास्त कांदा वापराल ना तितकं भरीत छानही लागतं. तर मी आता तेल गरम झाल्यानंतर जिरं मोहरी घालून घेतली होती आणि त्यानंतर कांदा घालून घेतला होता. आणि कांदा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला. आणि गोल्डन ब्राऊन झाल्यानंतरच आपल्याला टोमॅटो घालायचा आहे आणि टोमॅटोही चांगला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर मी आता कांदा टाकल्यानंतर 2 ते 3 चमचे मीठ घालून घेते. खूप छोटा चमचा आहे त्यामुळे 3 चमचे मी मीठ घातलं आणि एक चांगला असं परतून घ्यायचं, म्हणजे लवकर मिठामुळे लवकर कांदा परतून होतो. तर मी आत्ता कांद्यामध्ये मीठ घातलं आणि छान असा परतून घेतला. त्यानंतर जसं गोल्डन ब्राऊन होत जाईल त्यानंतर टोमॅटो घालायचा. लगेच टोमॅटो घातला की त्याला पाणी सुटल्यामुळे कांदाही कच्चा राहून जातो आणि जसं आपल्याला भरीत लागणार आहे तसं होत नाही. तर मी आता आलं लसणाची पेस्ट ह्यातच घालणार आहे, का तर आले लसणाच्या पेस्टमुळे छान अशी चव लागते आणि सुगंधही छान येतो. तर नक्की आठवणीने घाला, का तर बरेचसे जण आलं लसणाची पेस्ट घालत नाहीत, पण घातल्यानंतर खरंच एक चव छान लागते भरिताला आपल्या. आणि आता गोल्डन ब्राऊन होत आला होता, त्यामुळे मी आता लवकर असं टोमॅटो घालून घेतले आणि चांगले परतून घ्यायचं आहे. त्याचंही मिश्रण चांगलं पूर्ण एकजीव होस्तपर्यंत आणि टोमॅटो पूर्ण असे मऊ होस्तपर्यंत भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि मग त्यानंतर एक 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 घालून घ्यायचं आपल्याला, हळद मसाला वगैरे घालून घ्यायचा आहे. आणि मसाला शक्यतो माझा घरचाच असतो, त्यामुळे मला वेगळे असे मसाले घालण्याची गरज नाही पडत. तर मी आता जसं जसं कांद्याला म्हणजे बराचसा वेळ लागतो परतण्यासाठी, त्यामुळे मी कांदा पूर्ण असा गोल्डन ब्राऊन होऊन दिलेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला थोडीशी कोथिंबीर, अर्धी कोथिंबीर आत्ता घालायची आणि अर्धी कोथिंबीर नंतर घालायची. तर त्यासाठी का तर चांगली चवही छान लागते त्याची, त्यामुळे आणि वासही कोथिंबीर छान असा भरिताला लागतो. तर मी आता हा मसाला घालून घेते, आपला घरगुतीच केलेला आहे. तर 3 चमचे नेहमीची भाजीत घालते, पण भरीत जरा झणझणीत असावं म्हणून मी त्यात 4 चमचे मसाला घातलेला आहे आणि 1 चमचा हळद घातलेली होती. तर चांगलं असं झणझणीत आपल्याला गावरान पद्धतीने एकदम भरीत बनवायचं आहे. तर माझी पद्धत अशी असते भरीत बनवायची. तर अर्धी कोथिंबीर मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे अर्धी आत्ता घालून घेतलेली आहे आणि अर्धी आत्ता आपल्याला नंतर शेवटला घालायची, म्हणजे चांगली परतल्यानंतर ही पूर्ण अशी कोथिंबीरची चव त्यामध्ये उतरते. आणि आता वांग्यालाही थोडंसं पाणी सुटलेलं असतं गरम असल्यामुळे, तर ते घालून घेते. वांगं असं पूर्ण नाही बारीक झालं, पण आपल्याला जसं शिजत जातं तसं ते आपोआप बारीक होऊन जातं. आणि आपल्याला चांगलं असं परतून घ्यायचं आहे आणि थोडंसं दाबून परतायचं आहे, म्हणजे ते पूर्ण मॅश मॅश होतं त्याच्यामुळे आणि चांगलं असं मऊ होतं. पूर्ण आतलं जे जे गाठी राहिलेलं असतं तेही निघून जातात आणि मऊ असं पूर्ण छान होतं. जितकं तुम्ही दाबून पळीने परतताल तितकं ते छान असं होतं आणि एकदम चव पूर्ण त्यात उतरते, असं कुठं चाळणी वगैरे लागत नाही. त्यामुळे चांगलं आपल्याला वांग असं स्मॅश करून घ्यायचं आहे. तर आता राहिलेली कोथिंबीर मी होत आलो होतं भरीत, त्यामुळे मी घालत होते. आणि पूर्ण तेल सुटस्तोपर्यंत आपल्याला ते ठेवायचं असतं. तसंच पूर्ण निम्मं पाणी तसं ठेवायचं नाही, का तर वांग्याचं पाणी सुटलेलं असतं, तर आपल्याला तसंच नाही ठेवता पूर्ण ज्यावेळेस तेल सुटेल त्यावेळेस एक झाकण लावून आपल्याला एखादा मिनिट ठेवायचा आहे. तोपर्यंत मी साईडचा जो पसारा झाला होता तो आवरून घेत होते, का तर लगेचच्या लगेच केलं की छान वाटतं आणि जास्त पसाराही होत नाही. तर मी आता आवरून घेत होते, का तर कसं तर बाकीचंही कामं करायची होती मला आणि जेवण वाढायचं होतं.
त्यामुळे माझी बाकीची कामं चालली होती. मी पसारा वगैरे आवरून घेतला. छान असं भरीत झणझणीत असं झालं होतं आणि खूप चवीला एक नंबर लागतं. तर तुम्ही असं भरीत नक्की करून पहा, तुम्हाला नक्कीच असं भरीत आवडेल. आणि माझी पद्धत कशी वाटली तीही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला आता होत आलं होतं आणि थोडंसं राहिलं होतं, ते मी चमच्याच्या साहाय्याने दाबून दाबून घेत होते, कारण त्याची जी गाठी असतात वांग्याच्या ते पूर्ण मोडून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि गॅस असा फुल ह्याच्यावरती ठेवायचा, म्हणजे चांगलं असं परतून निघतं आणि त्याचं कुठेही आपल्याला आळणी वगैरे असं लागत नाही, एकसारखी चव लागते भरिताची. तर तुम्ही असं माझ्या पद्धतीने भरीत नक्की करून पहा आणि केल्यानंतरही कमेंट करा. आणि तुम्हाला भरीत आवडत असेल तर तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता बघा मी पूर्ण असं होत आलं होतं आणि एखादा मिनिट मी आता परतून घेणार आहे चांगलं. आणि मग झाकण ठेवल्यामुळे कसं एक वाफ बसते चांगली आणि झालं होतं आता भरीत चांगलं. तर मी आता काढून घेत आहे, तुम्हाला दाखवते की भरीत झालं आहे कसं. आता कुठेही आपण त्यात एक गाठ सोडलेली नाही, पूर्ण असं स्मॅश करून घेतलं होतं वांगं, त्यामुळे कुठं तुम्हाला अशी गाठ दिसणार नाही आणि आळणी आणि अशी तिखट चव लागणार नाही, एकसारखी चव लागते आपल्याला. त्यामुळे आपल्याला चमच्याच्या साहाय्याने चांगला असं एक जीव करून घ्यायचं आहे. आणि काही काही ताई अशा म्हणजे मिक्सरला वगैरे फिरून घेतात, पण त्याची चव एकदम जाते. जी आपण चमच्याने वगैरे करतो त्याची चव एकदम छान लागते. तर बघा असं भरीत झालेलं होतं आणि तुम्हाला जवळूनही दाखवते भरीत कसं झालं होतं ते. तर तुम्ही असं भरीत नक्की करून पहा आणि कसं वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला भेटूया पुढील ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.